तुमचं नाव सांगा.
योगेश शिवाजी लबडे,
आता गाव सांगा.
कोंडोली, पाथर्डी तालुका.
कोंडोली, पाथर्डी तालुका. इथं आमच्याकडं कुठंही कमिशन भेटलं नाही, पण तुमचं या शेतकऱ्याबद्दल की इथं मत इथंच माल आणायचं का झालं?
नाही कमीच नाही. त्यांना कसं आहे, ते जागेवर एक बाग गेला ना, त्यांचा माल भरपूर आहे.
हम्म.
पहिली गाडी आली, अजून चार पाच गाड्या निघणार आहे.
हा
आता रिजेक्शन ते ते म्हणले मार्केटचं कशी परिस्थिती मिळाली, तुम्ही एक ट्रिपला चला फक्त आणि अनुभव घ्या, तुम्हाला अंदाज येईल लक्षात नाही का किती फरक होतोय पट्टीचा.
हा
मी त्यांना दोन तीन कॉल केले, म्हटलं जागेवर घेऊ नका, एक ट्रिप करा नाही तर देऊन टाका. म्हटलं मला किती भेटणार आहे गाडी मागं, समजा ट्रिप मागं तीन चार हजार रुपये झालं जास्तीत जास्त, पण तुमचा तोटा तीन लाख होणार आहे मला.
आता लाख एक लाख दहा हजारच्या आसपास तर फायदा झाला ना तुम्हाला. किती तीन चार हजार मिळणार आहे.
मला तीन चार हजार ट्रिप मागं किती भेटणार आहे?
गाडी भाडं तेवढंच आहे त्यांचं.
तेवढंच आहे त्यांना.
तुमच्या भाड्यात वाढ आहे का?
नाही.
मला तेवढेच भेटणार आहे. मला तुम तुमचे नाही भेटले मला दुसरे भेटणार आहे ना ट्रिप, मला दुसरीकडे पण भेटणार आहे.
बरं, मी तुम्हाला रुपये दिलाय का? हे महत्वाचं आहे. भले हे बघा, एक लक्षात घ्या, कोंबडं खायचं का अंडी खायची? कोंबडं खायचं का अंडी खायची? तुम्ही अंडी खात राहा, तुम्हाला दरवेळेस तुम्हाला त्याच्यामधून दो अंड मिळत जाणार आहे. पण तुम्ही कोंबडीच खाल्ल्यावर अंड कसं मिळणार आहे? आज या शेतकऱ्यांनी जर या शेतकऱ्याचा एक लाख फायदा केला तर हे दहा शेतकरी जॉईंट करून देणार आहे.
हो, नक्कीच.
देणार
नात्यातले, गोत्यातले, मित्रातले, सगळ्यातले देणार का नाही?
सगळे सगळे.
हो, शंभर. गेल्या वर्षी आम्ही दोघांनी टाकला होता. आता नवीन बाग आमच्या गावात माझ्यामुळे सगळे करू राहिले. आणि आता हे सगळं जी रुटीन बसणारी ही सगळी इकडं आणि ओरिजिनल आहे, म्हणजे त्यात काय हे नाही.
आणि माझ्या गावामध्ये पण बागात भरपूर लागवड झालेली आहे.
आणि भरपूर यांच्या गावात बी लागू इथं आम्ही म्हणजे आता गेल्या वेळेस बी माल टाकला मी बारा टन इकडे, पण कुठलीच काय अडचण नाही, रेट व्यवस्थित, काय अडचण नाही.
आता मी युट्यूब चॅनलवर जे सांगत आलो मदने साहेब की ज्योती आहे बाबा, पुढं नवरात्र आहे बाबा, गणपती आहेत, कुठल्या वेळेस माल तोडले पाहिजेत, कुठल्या वेळेस आपण थांबलं पाहिजे का नुसतं तोडलंय आम्ही विकलंय.
रोज पाहतो मी ती त्याच वेळेस माल तोडतो.
तुमचा संवादची आम्ही वाट पाहतो.
हा.
मार्केटबद्दल सजेशन होते ना शेतकऱ्याला तुमच्या युट्यूबमुळे
मला हे सांगा, आज आपल्याला गावात काहीच कळत नाही. मधल्या एजंटनी सांगेल तीच पूर्व दिशा
किंवा गाडीवाला सांगेल.
किंवा गाडीवाला सांगेल ते. पण गाडीवाला आज जर असे गाडीवाले असतील लबडेंसारखे तर प्रत्येक भागात अशी माणसं आहेत. आणि आज इकडे यांना अनुभव एवढा बेकार आला की गावातनं सहाशे कॅरेट निघाल्यात, पण सगळ्या मार्केटमध्ये सहाशे कॅरेट गायब झाल्यात.
हम्म.
आले आमच्याकडं अठ्ठ्याऐंशी कॅरेट, ती बी सेपरेट गाडी दिलं, तुझं भाडं नुकसान होतं बाबा चल. ही अवस्था भयानक आहे. आणि ह्या अवस्थेत
आता सकाळपासून फोन येतो, तुझं कसं गेलं मग?
आता येणार ना फोन, आता येणार ना फोन. म्हणजे आता मला सांगा, आता एक लक्षात घ्या, शेतकरी हुशार आहे पण घाबरडा आहे. पहिला गाडीवाला सांगतो तसंच असलं तर कशाला नुकसान जातं, चला तिकडच. पण ज्यावेळेस तुम्ही आला, तुमचा तर काही स्वार्थ नाहीये, मग तुम्हाला जो अनुभव आला, आता मी तुम्हाला आपली चर्चा झाली होती, एकतीस मला वाटते एक एकतीस ऑगस्ट ते पाच सप्टेंबर पर्यंत, म्हणजे अठ्ठावीस सप्टेंबर ऑगस्ट ते पाच सप्टेंबर पर्यंत माल काढा, किती बी काढा तेवढा काढा, आज सांगितलं होतं. तो गणपती लागून सहा सप्टेंबरला माल काढू नका, सात सप्टेंबरला गणपती बसणार आहेत. आणि झाल होतंय ते उलटच होतंय दरवर्षी, गेले वीस वर्ष मी पाहतोय. सहा सप्टेंबरला अख्ख्या मार्केटमध्ये आवक, तुम्ही पण सापडला तिकडं, बरोबर. आमच्याकडं सहा सप्टेंबरला आवक मर्यादित, आम्ही इज्जतमध्ये रेट ठेवला, बरोबर. तुम्ही सहा सप्टेंबरला तुमचा अनुभव काय आला की जो अगोदर दीडशे रुपये किलो माल विकला होता तो काय किलो विकला गेला?
निम्म्याने विकलं.
निम्याने किलो विकला गेला, पंच्याहत्तर रुपये किलो विकला. पंच्याहत्तर रुपये म्हणजे जर दीड हजार रुपये कॅरेटनी खाली असेल तर गाडीवाल्याला किती द्यावं लागतं? साठ सत्तर ना. तर मी म्हणतो लाबड्यासारख्या गाडीवाल्याला वीस रुपये वाढवून द्या.
तरी काही नाही वाटणार, तरी काय वाटणार
हा? त्या बिचाऱ्यांनी आपली मेहनत घेतलेली, वीस वीस पैसे वाढवले, लाख रुपये वाढवले.
आपले पैसे वाढवले.
त्यांनी वीस रुपयात किती अपेक्षा केली? शंभर कॅरेटमध्ये फक्त दोन हजाराची अपेक्षा केली.
नाही, तो कोणताही गाडी भाडावाला घेणारच आहे ना. त्यांचं काय की त्यांच्या कष्टाचं त्यांना मिळालं पाहिजे, पण त्यांच्या निर्णयामुळे त्यांचा फायदा झाला ना.
बघा आपल्याला हा
आता एक व्यापाऱ्याचा फोन आलता, आमचा तुम्ही पिंपळ खुंटेकर का? हो म्हणले. आमचा माल अडीचशे तीनशे पर्यंत गेले, तुमचा कसा गेला? मी फोनच उचलला नाही. म्हणजे असं असं मिसगाईड करतात हो.
बघा
म्हणजे कसं
ज्या व्यापाऱ्यांनी आम्हाला मागितलं होता का तेच व्यापारी म्हणजे आजची जी पट्टी
जसं
आता फोन आलता मला, वाढून देतो.
त्याच्यापेक्षा चार पाच रुपये वाढून देतात जागेवर.
आता का वाढून देता? मला आता सांगा, मी चार सहा दिवस झाले फिरतोय, सोलापूर जिल्ह्यात गेलो, इंदापूर तालुक्यात गेलो, पुणे जिल्ह्यामध्ये, प्रत्येक शेतकऱ्यांनी हाच प्रश्न विचारला मला, शेठ बाजार पडलेले आहेत का? मी सांगितलं बाजार पडलेले नाहीत, पडणार नाही, ही गॅरंटी देऊन सांगतो.
जागेवर घेणारे व्यापारी त्यांनी तसं वातावरण निर्माण केलं तसं.
मग जागेवरच्या व्यापाऱ्याला कुठून झाडं लागली, कुठून फळं लागली? जादूची कांडी
वातावरण तयार केल्याशिवाय त्याला माल मिळणार नाही ना.
पण ते असं का म्हणतात हो सर, ही पट्टी दाखवा, आम्ही त्यापेक्षा वाढून देतो, असं का म्हणतात?
कशाला पट्टी पाहिजे?
मग त्याच्या आधी त्याच्या आधी तुम्हाला लुटायचंच चालू होतं ना त्यांचं.
हा, म्हणजे पट्टी दाखवल्यानंतर तुम्ही रेट वाढवून देणार आहे, मग त्याच्या अगोदर का देणार नाही?
हा हा तीच
बरं, आम्ही तुमच्याशी स्पर्धा केली का?
नाहीच.
आमची स्पर्धा मार्केटमध्ये, आम्ही आडत्या आडत्यामध्ये स्पर्धा करतोय, आम्ही माल खेचतोय. आज पुण्याला जे रेट मिळत आहेत ते बाकीकडे मिळत नसतील, पण जे दहा पंधरा टक्के माल जे टॉप क्वालिटीचे ठीक आहे, पण बाकीचे नव्वद टक्के मालाला पण मार्केट आहेत ना, पंच्याऐंशी नव्वद टक्के मालाला माल आहे, मार्केट आहेत ना. मग ह्या कंडिशनमध्ये आज आरणाळेसारख्या व्यक्तींनी जर इथे येऊन अनुभव घेतला आणि स्वतः आज अनुभवाने जे बोलायला लागले तर प्रत्येकाने इथे यावं. माल आणू नका, मार्केटमध्ये आला तरी आमच्याकडे या, भले माल दुसरीकडे टाका, आमच्याकडे या. आम्ही म्हणलं नाही आमच्याकडे माल टाका, पण आपण फसू नका. जर एक लाख दहा बारा हजार रुपये कॅरेट लबड्यांच्या, एक लाख दहा बारा हजार रुपये साधारणतः जर एका गाडीवाल्यामुळे फायदा होतोय तर अशा गाडीवाल्यांचा आपण सन्मान करतोय, ही अभिमानाची गोष्ट आहे आम्हाला सुद्धा.
त्यांच्या पाच म्हणलं पाच लाख रुपये तोटा होईल.
पाच गाड्या झाल्या तर पाच लाख रुपये तोटा होईल. आज शेतकऱ्याला एवढं वाईट दिवस आहेत. उद्या जर दुष्काळ पडला तर टँकरनी पाणी आणावं लागणार आहे. पाऊस जास्त झाला की माल सड थ्रिप्सनी जाणार आहे.
माल चढतोय.
उकाडा झाला तर तेलेनी जाणार आहे.
केले.
आणि चांगलाच माल आला तर रात्रीची चोरीनी जाणार आहे.
संकटाचा बाजूला
ही संकट चौ बाजूनी आहेत. आता मला सांगा, तुम्हाला सारखे फोन येत होते, सारखे फोन होत होते, तुमच्या घरच्यांचे येत होते का आजूबाजूचे येत होते?
आजूबाजूचे जास्त.
आजूबाजूचे जास्त येतात, कारण यांना बंदे साहेब हे आजूबाजूचं वातावरण एवढं गढूळ करून टाकलंय की नाही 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 पुण्यात
मेन वाहनवाले आहेत, बाकी कोण नाही. ऐक, वाहनवालेच सांगतात तिथं टाकू नका, आम्ही सांगतो इथं टाका, दहा
हा
हा हा.
रुपये ज्यादा आहेत.
हे अगदी खरं आहे.
वाहनवालेच, बाकी शेतकरी सांगू शकत नाही तुमच्याबद्दल, फक्त वाहनवाले.
तुमचं वाहन बाबा बाबा
तुमच्याबद्दल शेतकऱ्याची तक्रार नाही, गाडीवाल्यांची तक्रार आहे.
तुम्ही युट्यूब वरती जे व्हिडिओ बनवता ना, तुम्ही आधी वेळ आधी सावध करता.
इथल्यापेक्षा आम्ही दहा रुपये मोर.
आता जसं तुम्ही सतरा अठरा एकोणीस, अठराला बंद राहील, फक्त सतरा आणि एकोणीसला माल येऊ द्या, हे जसं सांगितलं, आम्ही दोन दिवस आधी काढला होता. आपण आपला दरवर्षी तुम्हालाच माल देतोय, कारण जागेवरचाही अनुभव घेतलेला आहे. जागेवर शेतकऱ्याला परवडत नाही, ते व्यापाऱ्याला परवडतं, कारण ते जे माल ठरवतात ते फुट पंक्चर, डॅमेज, खरडा हे सगळं बाजूलाच काढतात, हे आपल्या इथं जातं आणि ते फक्त चांगलं म्हणजे क्लीनच माल घेऊन जातात, ते त्यांच्या फायद्यात.
हे चित्र बदलायला मला खूप काळ गेलेला आहे आणि म्हणून आज चित्र बदलत बदलत आपली तीन मार्केट आज ओव्हरफुल होऊन चाललेले आहेत. आज शॉर्टेज असून सुद्धा कुणालाही पैसे न देता माल येणं आणि तुमचा विश्वास संपादन करणं हे सोपी गोष्ट नाहीये. शेवट तुमचा कुठेतरी फायदा होतो आणि आमचं सुद्धा कुठेतरी समाधान होतं की आम्ही कुठेतरी एक शेतकरी कुटुंबातल्या माणसांना सहकार्य करतोय, काय उपकार करत नाही, पण एक चांगल्या भावनेनं आपण व्यापार करतोय. कारण मी पहिल्यांदा शेतकऱ्याचा मुलगा आहे. आज तुम्हाला एवढे जण फोन करतात काय गेलं काय गेलं, मी तर त्यांना म्हणेल की माल आणू नका बाबा हो, तुम्ही नजरेने पहा, कानात आणि डोळ्यात चार बोटाचं अंतर आहे. कदाचित तुम्ही उलट बी सांगितलं तर ते फसू नये
उलट सांगा का आपलं त्यात मिळतात तर काय.
किंवा खरं बघा उलट एखादा काही काही बी सांगू शकतो कुणा कुणाला, पण डोळ्यात आणि कानात चार बोटाचं अंतर आहे. हे तपासायला तुमच्या बरोबर आले पाहिजे होते त्यांनी. तुमचं त्यांचं नुकसान करणं हे तुमचं धोरण नाही, पण त्यांनी तुमच्यावरती विश्वास फोनवर ठेवण्यापेक्षा समक्ष आलं तर काय बिघडते. सात सात महिने आपण काबड कष्ट करतोय आणि मार्केटमध्ये आल्याच्या नंतर आपण फसतोय किंवा जाग्यावर देताना फसतोय, ही वाईट परिस्थिती आहे. आणि हा हे वर्ष फक्त आपल्यासाठी चांगलं आहे असताना पुढच्या वर्षी गॅरंटी नाही.
पण ते शेतकरी असा विचार करत नाही,
पुढच्या वर्षी का गॅरंटी नाही सांगतो, एक तर पाऊस जास्त झालेला आहे, लागवडी वाढलेल्या आहेत, एखाद दोन वर्ष मंदी येणार आहे.
पुढल्या वर्षी नाही यायची, अजून दोन वर्ष.
अजून दोन, मी तेच सांगतो, एखाद दोन वर्ष मंदी येणार आहे.
दोन वर्ष येणार.
हा,
पुढच्या वर्षी असाच पिरियड असेल सांगतात नाही, कारण ह्या वर्षी पाऊस नव्हता, दुष्काळाची परिस्थिती होती.
दुष्काळाचे परिणाम,
पण ह्याच्यापेक्षा तर माग पुढच्या वर्षी रेट थोडे कमीच राहणार आहेत. का कमी राहणार आहे?
जिकरीनं बागा जातात.
कारण मी हे तुम्हाला स्पष्ट सांगतो की पाऊस नस पाणी नसताना दहा एकरातनं चारच एकर पकडलं होतं. उद्या पाणी असल्यानंतर तुम्ही दहाच्या दहा एकर पकडणार आहे.
त्या साईज लहान राहिली या.
ही वस्तुस्थिती आहे.
नाही पण माल खरंय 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 खरं अगदी तुमचं म्हणणं ते खरं. पाणी प- पूर्ण तुटवडाच होता, शंभर टक्के पाणी तुटवडा होता.
शॉर्टेज असल्यामुळे साईज लहान राहिली. एप्रिल मे ला पाणी फार कमी झालं.
फार कमी होतं. आणि मग अशा परिस्थितीमध्ये तुम्ही जरी म्हणला ना की अजून पुढच्या वर्षी मंदी होणार आहे, मी शंभर टक्के सांगतो ह्या वर्षीचा बाजार ना भूतो ना भविष्यती, ना आम्ही पुढं मागं पाहिलेला आहे ना पुढं पाहणार आहे. हा माझा सर्वे सांगतोय, पण शेवट निसर्गाची फॅक्टरी आहे, यात आपण सांगू शकत नाही. असो, बऱ्यापैकी शेतकऱ्यांच्या मनात दडलंय काय हे ज्यावेळेस आपण पाहतो त्यावेळेस खऱ्या अर्थानं आपल्याला शेतकऱ्यांना इथं न्याय मिळाला का अन्याय झाला हे मार्केटमध्ये ज्यावेळेस शेतकरी तपासायला येतो त्यावेळेस शेतकरी आनंदी होऊन जातो. आणि शेतकरी समाधानाने ज्यावेळेस दुसऱ्याला सांगतो की तू जागेवर देऊ नको, गाडीवाला सांगतो जागेवर देऊ नको, त्यावेळेस खऱ्या अर्थानं निस्वार्थी माणसं असतात. निस्वार्थी माणसाचं परमेश्वर सुद्धा चांगलं करतो. निस्वार्थीपणा जर ठेवला आपण, जर आपलेपणा ठेवला आपण, जर आपलीच फक्त पोट भरलं पाहिजे ही भावना ठेवली, त्याचं कधीच पोट भरत नाही. आणि म्हणून शेतकऱ्यांनी एकदा खात्री करण्यासाठी मार्केटला यावं एवढंच या निमित्तानं सांगतो. धन्यवाद. ए.